Hold me close till I get up. Time is
नमस्कार, कसे सर्व? सो Sanvi Anviच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सो आता आपण चाललो आहे ram baghला. किती दिवसापासूनचा प्लॅन होता पण जायला जमत नव्हता. सो फायनली निघालोय. आता आमची अन्विताई बघा. अन्विताई चष्मा चष्मा, हा चष्मा घाल.
चष्मा घाल आणि चष्मा घाल.
हा
हाय कर, हाय कर. चष्मा नाही पडणार, अशी राहा, नाही पडणार. हा, आता हाय कर, हाय कर. आता थांबा.
हा, हाय कर, हाय. इथे सानूला आहे आमचा
सानू हाय कर, हाय.
आणि आहे सानूचा जीवन मामू.
आज हाऊस झाले.
हाय कर. आज हाऊस झाले. चला मग निघूया. 5 वाजले आता. आता रात्रीच्या वेळी तिथे लाईटिंग असते. सो फोटो काढायला वगैरे मस्त आहे जागा तिथे. बघूयात.
बाय, नमस्ते.
हा बघा अटल सेतू.
आहेत आम्ही आता.
येस, पोहोचलोय आपण.
In 400 meters, turn left.
Match झाली आहेत.
इथे खायची सोय चालली.
एक नंबर काम.
जीवनला मॅची नाही पाठवायचं, आपण आल्यावर त्याला नेऊ.
यावा.
कुठं होत्या पहिले? नव्हत्या.
सो इथे पार्किंगला जागा आहे.
नाही का?
काही नव्हता, सगळं बदलला.
हां इथे आहे जागा समोरच.
फिरूनच जावं लागेल.
सानू कुठं जायचे? कुठं कुठं जायचं? अरे बाबो ए
मी काहीतरी लावलं इथं.
चष्मा पाहिजे हिला. आता खाली देऊ का? तिची राहिली घरी.
तो आता mhaseshwar mandirात जातो आपण. पार्किंगच्या बाजूलाच हे मंदिर आहे. हे बघा हिरण कशी चालली मस्त. काय अन्वी? हा जय जय
सानवी.
हाय.
तिला पण घे वरती. Sanvi Anvi पाया पड, जय जय कर. इथे खेळासाठी लहान पोरांना मस्त जागा केली. सो जातोय रामबागेत आपण आता. त्या साईडने पण मेन एंट्री आहे. आपण मंदिराच्या इथून आलोय, सो या दुसऱ्या एंट्रीने जातोय. आल्या आल्या पहिली सूचना वाचा, 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ कुणी बसू नये, म्हणजे बाकीच्यांना बसायला जागा भेटलं पाहिजे ना.
5 मिनिटच बसायचं आहे.
हां,
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song.
या झोपाळ्याच्याच बाजूला या साईडला हे बघा छोटासा तलाव केलेला आहे यांनी, आणि नारळांची झाडे लावलेली आहेत. शांत जागा वाटते बसायला.
Till my shadow turns to sun rays, and on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. And we'll grow in number.
So इथे एक प्रॉब्लेम आहे की इथे सर्वीकडे गवत ओला आहे, पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे बसाचे थोडेसे वांदे आहेत आपल्याकडे.
आणि सानू खा.
बघा, ही नाश्त्याला काय आणलंय?
मुगडाल.
आणू दे, मुगडाळ खाते.
शांगा असे काय समजत नाही मला तो.
वालाच्या याच्या नाही ते
सानू, टाकायचं नाही ते खायचे.
पावसा आहे ना, पावसा पण पाण्याच्या आवर म्हणतो ना होईल.
आणि पाण्याचे आहेत, पाण्याच्या. मग.
हो, बस झाला.
कुठे आहे मम्मा? कुठे आहे? जा बोलो.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
मस्त फाउंटन इथे केलेला आहे. लहान मुलांना तर फुल मजा आले. हे बघा, इथे फोटो काढायसाठी मस्त अशी एक टेकडी केलेली. मम.
मम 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 मम.
And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on.
So 10 लोकांपेक्षा जास्त लोकांनी चालू होतं. इथं 15 लोक होती मगाशी वरती. <laughs> इथे कॉन्सर्ट चालू आहे.
काय आहे अनुताई? कुठे कुठे आहे?
माम दिसतं का हिला?
हो मम्मा बोलतो. अनुताई काय आहे?
Hold me close till I get up. Time is barely on our side.
तू पण जा, तू पण जा, आईच्या मागे राहू मग, आईच्या मागे जा. हा, ती पण मस्त धावतं. आई कुठे आहे? तू कुठे चालली?
जाऊ जाऊ, काय करतो?
आई आई तुम्ही
We'll ever trust. Yeah. No, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways.
जावे ना मग कसं
सानू फुगा बघते.
फुटबॉल दाखवा.
आणि भा कुठे भा? हा बघा भा आणीचा बा.
जाता.
नाश्ता करायला आलोय आम्ही ते.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my
अगं अगं.
फर्स्ट टाइम ट्राय करतो. बघला जाम वेळा व्हिडिओ रील बघलेली याची.
<laughs> हो, पहिल्यांदा ट्राय करतोय.
रील बघलेली जाम इंस्टाग्रामला. आज भेटला काय आला बघू कसं लागतं.
चला मग निघतो आम्ही. मज्जा आली आज.
टाटा, बाय बाय. भेटूया आता पुढच्या ब्लॉग मध्ये. मस्त मज्जा केली, खाऊ खाल्ला सानूने. दाखव चौकशी अजून तोंडाला लागलेली आहे का? हा, असा खाल्ला सानवीने. चला.
हा हा बघा अटल सेतू,
इकडून घे विशाल, इकडून घे, इकडून घे, इकडून का काय गाडी बंद.
अटल सेतू,
त्याच्या खालूनच आपला रस्ता आहे.
अटल सेतूचे खालून आपण आलो. वरून कधी जाऊ?
वरून जाऊ, मुंबईला जाऊ.
वरून जाऊ लवकरच.
जाऊ एक दिवस मुंबईला.